नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुम्हाला जीवन जगत असताना सांगत आहेत की बाळा, कोणतेही वाक्य लिहिल्यानंतर ते पूर्ण झाल्यावरती आपण पूर्णविराम दिला जातो, पण दिलेला पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतरही अनेक वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात जरी काही वेळा अपयश आले, वाईट लोक भेटली, आपल्यासोबत वाईट घटना घडून गेल्या, तरीही त्याचा अर्थ असा होत नाही की आपल्या जीवनाचा शेवट झाला. तर बाळांनो, लक्षात घ्या की ती आपल्या नव्या यशाची सुरुवात असते. सिंह शिकार करताना जसा रुबाबदार दिसत असतो तसे आपल्याला वाटते की हे किती वाखुनी आणि त्यांनी शिकार केली आहे, परंतु एक शिकार मिळवायला कधी कधी त्याला चार चार दिवस जातात, चार चार दिवस त्याला उपाशी बसावे लागते. याचा अर्थ त्या चार दिवसातले त्याचे फक्त प्रयत्न असतात आणि आपण पाहतो ते फक्त त्याची शिकार आणि त्याने मिळवलेले यश. पण थोडक्यात काय तर स्ट्रगल हा कोणाला चुकलेला नाही. त्यामुळे आपल्या जीवनात कुठलीही गोष्ट मिळवायची असेल तर ती अगदी सहजपणे तुम्हाला कधीच मिळणार नाही. थोडक्यात काय तर आपण स्ट्रगल कोणाचाही चुकलेला नाही. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस नवीन काहीतरी शिकवतो, तसंच आपल्याला शिकवूनही जातो आणि आपल्याला भरपूर मोठे होण्याचे आव्हानही देतो. स्वामी म्हणतात की बाळांनो, येणारे दिवस कसे येतील ते कोणी सांगू शकत नाही, पण येणारे दिवस कसे घडवायचे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण काय करायचे हे नेहमीच आपल्या हातात आहे. आता स्वामी सांगतात की जाताना काही लोक काहीच घेऊन जाणार नाहीत हे वाक्य तर सतत बोलतात, परंतु जीवनात काय करायचे आहे आणि जीवनामध्ये कुठल्या गोष्टी आपल्यासाठी योग्य आहेत हे कोणीच ओळखू शकत नाहीत. जीवनात चुकून ही परिस्थिती माहीत असल्याशिवाय कोणाला कधीच तळमळू नका किंवा वाईटही बोलू नका. तुमच्याकडे जे नाही आणि दुसऱ्याकडे जे आहे त्याबद्दल कधीच ईर्ष्या बाळगू नका किंवा त्याबद्दल वाईटही वाटून घेऊ नका, कारण ज्याला त्याला आपापल्या नशिबाप्रमाणे सर्व काही मिळत असते. मग ते सुख असो किंवा दुःख, जे काही आपल्याला मिळालेले आहे ते सर्व काही आपल्या पाठीमागच्या कर्माचे भोग असतात, परंतु ते मिळत असताना त्याच्याही मागं काही ना काही कटकटी असतात हेही समजून घ्या, कारण या जगात कोणीही सुखी नाही. मग तुमचाही या वाक्यावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर विश्वास आहे अशी कमेंट करा. तसेच दुसऱ्याकडे जे आहे त्यावर तुम्ही तुमच्याकडे काय नाही या गोष्टी विचार करून स्वतःमध्ये काय कमतरता आहे हे शोधून नाराज होत असाल तर ते तुम्हाला आयुष्यात कधीही मिळणार नाही.
आणि एकच वाक्य लक्षात ठेवा, पण जेव्हा मनातील माणसं आणि पायातील बूट इजा करत असतील तर समजून जायचं ते आपल्याला आणि आपल्या मापाचे राहिले नाहीत. जीवनाच्या परीक्षेत कोणतेही गुण नसतात. लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं तर समजा तुम्ही स्थान झालात आणि तुम्ही पास झालात. आणि जर लोकांनी तुम्हाला निराधार सोडलं, तुमचा आधार नाही दिला, तर तुम्ही समजून जा की जीवनाच्या परीक्षात तुम्ही नक्कीच नापास झालात. त्यामुळे जीवनात काय करायचे हे फक्त गुणावर अवलंबून नाही, तर तुमच्या कर्तृत्वावर आणि तुमच्या कर्मावर अवलंबून असते. कधी कधी झोपडीलाही राजवाड्याचं स्वरूप येतं. घरात सोफा सेट असो, डिनर सेट असो किंवा टी व्ही सेट असो की मेकअप सेट असो, परंतु जर का तुमचं माइंडच सेट नसेल तर आपण कोठेही आणि कधीही सेट होऊ शकत नाही. म्हणूनच सदैव प्रसन्न राहा. स्वतःला कधीच दुसऱ्याबरोबर तुलना करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. तुम्ही आनंदी आहात. तुम्ही दिसतात कसे यापेक्षा तुम्ही आहात कसे, तुमचे मन कसे आहे हे सर्वात जास्त महत्त्वाचे आहे. मग तुमचे मन स्वच्छ आणि निरोगी करण्यासाठी तुमच्यासाठी एकच औषध आहे, ते म्हणजे नामस्मरण. आणि तुम्ही जितके नामस्मरणात मग्न राहाल, जितके स्वामीच्या सानिध्यात जाण्याचा प्रयत्न कराल, तितके तुमचे जीवन आनंदी होण्यास मदत होईल. मग तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल, विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझे तुमच्यावर प्रेम आहे, मला तुमच्या शक्तीवर विश्वास आहे, अशी कमेंट करा. देव म्हणतात की बाळा, जर तुम्ही प्रत्येक वेळी येणाऱ्या सुखदुःखाची, येणाऱ्या आनंदाची जर दुसऱ्यासोबत प्रेरणा आणि कमतरता काय आहे हे जर पाहत असाल, दुसऱ्याशी तुलना करत असाल, तर जीवनात कोणी कितीही आणि काहीही बदल घडवले तर तुम्ही जीवनात कधीच आनंदी राहणार नाहीत आणि आनंदीही दिसणार नाहीत. त्यामुळे दुःखात आणि सुखात आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आनंदी दिसणाऱ्या व्यक्तींना दुःख नसतेच असं कधीच नाही. फक्त त्यांना दुःखाशी दोन हात करण्याची कला ही नगदी आणि अगदी तंतोतंत जमलेली असते. मनाचा गाभारा तृप्त असेल तर बुद्धीच्या अंतरंगातून उठणारा प्रत्येक विचार हा दुसऱ्याच्या हिताची आणि भल्याची प्रार्थनाच करणारा असतो. आणि काही काही सत्कर्म अशीही करावीत ज्याचा साक्षीदार माणसं होणार नाहीत, परंतु नेहमीच देव तुमच्यासाठी साक्षीदार म्हणून येतो. हल्ली माणसांना दुसऱ्याचं चांगलं, दुसऱ्याचं कौतुक अजिबात पाहवत नाही. कोणी मोठा झालेला, त्याचा मान सन्मान झालेला पाहवत नाही. पण ज्यांना संघर्षाने सर्व काही प्राप्त होते, ज्यांनी खूप कठोर परिश्रमातून मेहनतून यश मिळवलेलं असतं, तेच इतरांच्या आणि नेहमीच लोकांच्या मेहनतीचे कौतुक करू शकतात.
कारण आपल्याला जे मिळाले आहे ते दुसऱ्यालाही मिळावं हा विचार ज्यावेळी आपल्या मनात जन्म घेतो ना, तेव्हापासून आपला प्रवास निरपेक्ष असेच असतो आणि माणुसकीच्या नात्याने आपण खरंच माणूस म्हणून आपुलकीच्या दिशेने जाणारा प्रवास सुरू केलेला असतो. ज्यावेळेस तुमचं रक्ताचा नसलेला माणूसही जेव्हा तुम्हाला खूप प्रिय वाटू लागतो, ज्याची तुमची ओळख नाही त्याच्याबद्दल तुम्हाला आपुलकी वाटू लागते, ज्याची तुमची कोणतीही ओळख नाही त्याच्या कर्तृत्वावर तुम्हाला आनंदाचा बहर येऊन त्याचं भलं व्हावं असं जेव्हा तुम्हाला वाटू लागतं तेव्हा तुमच्या मनात नक्कीच परमेश्वराचं अस्तित्व निर्माण झालं आहे असं समजून घ्या. परमेश्वर ही जगतजननी आहे, मायबाप आहे, त्याला प्रत्येक लेकरू प्रेमाचं वाटतं. त्याच पद्धतीने तुमच्या ती पितृत्वाची भावना निर्माण होते. मग तुमचं वय किती का असेना, तुम्ही लहान असोत, मोठे असो, गरीब असोत किंवा श्रीमंत असोत, म्हणजेच परमेश्वराने साक्षात तुम्हाला स्पर्श केला आहे असे म्हणायला हरकत नाही. माणसाचे कपडे फाटले तर ते शिवता येतात, पण जर माणसाचे विचारच फाटके असतील तर आयुष्याच्या चिंता या नक्कीच होतात. जो दुसऱ्यावर जळतो तो नेहमी तिथेच राहतो, पण जो दुसऱ्यांच्या कौतुकाचे आनंदाने वर्णन करतो तो नेहमी पुढे जातो. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच विचाराने सगळ्यापेक्षा मोठा ठरत असतो आणि देवापेक्षा कर्माची भीती गाळतो तो नेहमीच देवासाठी आणि देवातील राज्यासाठी पात्र ठरत असतो. कसं असतं की कर्म नाही तर तुमचे कर्म हे तुम्हाला तुमच्या कर्तव्यापासून दूर ठेवण्यासाठी रोखत असतात. तुम्ही त्यांना कसे बदलायचे हे आता तुमच्याच हातात आहे. तुमचाही स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.